बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील चाकण शिक्रापूर या रस्त्यावर भीषण अपघात झालेला आहे. कंटेनरने 10 ते 12 गाड्यांचा चुराडा केलेला आहे. चाकण, रासे, शेलपिंपळगाव आणि चौफुला या परिसरात एकाच मालवाहतूक कंटेनरचा अपघात झालाय. तळेगाव चौकामध्ये एक महिला आणि लहान मुलीला धडक बसलेली आहे आणि शिक्रापूरकडे हा निघून गेलेला आहे. त्यानंतर पोलिसांनी या कंटेनरचा पाठलाग केला. यावेळी कंटेनरने पोलिसांच्या वाहनाला सुद्धा धडक दिलेली आहे. एकूण 20-25 किलोमीटरच्या या परिसरामध्ये 8-10 वाहनांना धडक दिलेली आहे. 3-4 जणांना जखम सुद्धा झालेली आहे. अनेक वाहनांना धडक दिल्यानंतर स्थानिकांनी रस्त्यावर डंपर आडवा केला आणि कंटेनर थांबवत चालकाला मारहाण केली आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांकडून आता त्याची चौकशी सुरू आहे. तो पळून जाण्याच्याच बेतात होता. त्याने 10-12 गाड्या उडवत उडवत काहींना जखमी करत पोलिसांच्या गाडीला पण धक्का देत तो निघून जात होता. पण पोलिसांनी डंपर आडवा स्थानिकांनी डंपर आडवा केला आणि आधी हा डंपर अडवला आणि मग या चालकाला मारहाण केलेली आहे आणि मग पोलिसांच्या ताब्यात त्याला दिलेला आहे.
त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला आणि चाकण शिक्रापूर रोडवरती जो साधारणतः 25-30 किलोमीटरचं अंतर आहे, 5 ते 6 ठिकाणी या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान या वाहन चालकाने अतिशय वेगात गाडी चालवून साधारणतः 6 ते 7 वाहनांना धडक दिली. त्यामध्ये चाकण पोलीस स्टेशनच्या गाडीला देखील धडक दिली. त्यामध्ये आमचे वॉर्डन आहेत ते किरकोळ जखमी झाले. बाकी अधिकारी अंमलदारांना कुठल्याही प्रकारची इजा नाही आहे. या संपूर्ण घटनेमध्ये साधारणतः 6 ते 7 वाहनांना धडक दिली आहे आणि 5 ते 6 लोक किरकोळ जखमी आहे. जी मुलगी आहे तिला मेजर इंजुरी आहे.
बघा, पोलिसांच्या सुद्धा प्रतिक्रिया आली. हा जो डंपर चालक होता, हा डंपर चालक आधी तर त्याने एका गाडीला जोरदार धडक दिली आणि मग नंतर इतर अनेक गाड्यांना धडक देत देत तो पुढे त्याचा पळून जाण्याचाच प्रयत्न होता. 8 ते 10 गाड्या त्यांनी चिरडलेल्या आहेत. त्यातल्या अनेकांना किरकोळ दुखापत झालेली आहे. एक मुलगी गंभीर जखमी आहे. पण एक डंपर आडवा घालून त्याला हे सगळे जे मागून टू व्हीलरवाले दिसत आहेत तुम्हाला, ते वेगवेगळ्या गाड्यांना धडक दिल्यानंतर तिथून निघालेले आणि त्या गाडीचा पाठलाग करणारी लोकं आहेत. एका डंपर आडवा आल्यावर हा डंपर थांबला आणि मग
चाकण शिक्रापूर मार्गावरती भरधाव वेगाच्या कंटेनरने अनेक वाहनांना चिरडल्याचा थरार आज पाहायला मिळाला. खरं तर चाकणपासून शिक्रापूरकडे निघालेला हा कंटेनर चाकणच्या माणिक चौकात एका मोटरसायकलला धडकला. या मोटरसायकलवरील 3 महिला यामुळे जखमी झाल्या. आपल्याला कोणी पकडू नये या भीतीने या कंटेनर चालकाने भरधाव वेगात शिक्रापूरकडे कूच केली.
शिक्रापूरकडे जात असताना या कंटेनरने रस्त्यात अनेक वाहनांना अक्षरशः धडक दिली. दरम्यान बहुळ या ठिकाणी या भरधाव वेगात जाणाऱ्या कंटेनरला अडवण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या वाहनालाही धडक देऊन हा कंटेनर पुढे निघाला. काही मोटरसायकललाही या कंटेनरने चिरडलं. त्यानंतर चाकण शिक्रापूर मार्गावरती असणाऱ्या जातेगाव फाटा या ठिकाणी या कंटेनरला थांबवण्यात पोलिसांना व स्थानिक ग्रामस्थांना यश आलं. या कंटेनर थांबवल्यानंतर त्या ठिकाणी जमलेल्या संतप्त जमावाने या कंटेनर चालकाला बेदम असा चोप दिलाय. शिक्रापूर पोलिसांनी हा कंटेनर ताब्यात घेतला असून कंटेनर चालकालाही ताब्यात घेतलंय व उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळत आहे. खरं तर या संपूर्ण थरारामध्ये या कंटेनरने सुमारे 10 ते 12 वाहनांना अक्षरशः चिरडला असून 4-5 मोटरसायकलींनाही चिरडला आहे. त्याचबरोबर हा कंटेनर चालक जो आहे हा मदतधुंद अवस्थेत असल्याचा लक्षात आलंय. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या या कंटेनर चालकाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केला असलं तरी कंटेनर चालकाची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. Sachin Todkar, news 18 Lokmat, Shikrapur, Pune.
ही दृश्य आपण बघतोय, जेव्हा हा डंपर थांबवण्यात आला त्यानंतर नागरिक मात्र संतप्त झाले आणि त्यांनी या ड्रायव्हरला चांगला चोप दिलेला आहे, चांगलाच त्याला फटकावून काढलं आणि मग पोलिसांच्या ताब्यात दिलंय. एका गाडीला धडक दिल्यानंतर, टू व्हीलरला धडक दिल्यानंतर त्यांनी थांबायला पाहिजे होता, पण ते न करता अनेक गाड्यांना धडक देत देत त्याला पळूनच जायचं होतं. शिक्रापूरकडे तो निघालेला होता, पण त्याआधीच त्याला ताब्यात घेण्यात आलं. स्थानिकांनी आधी त्याला मारलं आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं.